नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एकोट एकोट जय मल्हार. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. हर हर महादेव. अवघ्या महाराष्ट्राचे कुळदैवत असलेल्या खंडेरायांच्या नवरात्रीबद्दल माहितीचा लाभ घेण्यासाठी तसेच दोन डिसेंबर ते सात डिसेंबर या काळामध्ये आपण खंडोबांचे नवरात्र साजरे करणार आहोत. या सहा दिवसामध्ये खंडोबाच्या घटाची स्थापना केली जाते. अखंड दिवा देवासमोर प्रज्वलित केला जातो. यासोबतच मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा असतो. देवाला बेल आणि झेंडूची फुले प्रिय असल्यामुळे ती अर्पण करायची असतात. अशी जर आपण घटस्थापना केली आणि पूजा केली तर आपल्या संसारातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच अडलेली सर्व कामे मार्गी लागतात. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी, जिला आपण वांगेसट किंवा चंपाषष्ठी या नावाने ओळखतो, या सहा दिवसांच्या दरम्यान दरवर्षी खंडोबा महाराजांचे नवरात्र असतात. खंडोबा महाराजांचे या दिव्य उत्साहाला देव दीपावली हे देखील नाव आहे. यंदा सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे, तरी या दिवशी खंडोबाचे नवरात्र देखील सुरू होतील. यानंतर बरोबर सहाव्या दिवशी म्हणजेच यंदाच्या तारखेप्रमाणे सात डिसेंबर दोन हजार चोवीसला ते समाप्त होईल. म्हणजेच मल्हारी मार्तंड भैरव म्हणजेच आपले खंडोबा दोन डिसेंबर म्हणजे सोमवारपासून खंडोबाचं नवरात्र सुरू होते ते चंपाष्टमीपर्यंत म्हणजे सात डिसेंबर दोन हजार चोवीसला शनिवारी चंपाषष्ठीला ही नवरात्र समाप्त होईल. हे जे सात दिवस असतात, सहा ते सात दिवस असतात, तर हे अत्यंत महत्त्वाचे असतात, कारण आपल्याला घराला एक कुलदेवी आणि कुलदेव जे आहेत ते आपले वडील असतात आणि आपल्याला आपल्या आई वडिलांची सेवा वेळोवेळी करायची असते. नवरात्रीमध्ये आपण देवीची भरपूर सेवा करतो, ओटी भरतो, हवन करतो, भरपूर गोष्टी करत असतो, दुर्गा सप्तशतीचा पाठही करतो, अखंड दिवाही लावत असतो. तसेच अख्ख्या महाराष्ट्राचे कुलदैवत जे आहे ते खंडोबा आहेत. जेजुरीचे खंडोबा तर त्यांचंच आता नवरात्र आहे. आमची कुलदैवत जे आहे ते दुसरे आहे, तर मग आम्ही हे केलं तर चालेल का? बघा, खंडोबा हे शिवांचं एक रूप आहे आणि खंडोबाचीही सेवा आहे, तर त्यामुळे तुमच्या मनापासून जर इच्छा असेल तर तुम्ही हे सेवा करू शकता. तुम्ही म्हणाल आतापर्यंत आम्ही बसवलेलं नाही तर आम्ही काय करू शकतो, तर तुम्ही घट बसवला नाही बसवला तरी तुम्ही खंडोबाचा फोटो आहे, नसेल तर भगवान शिवशंकरांची शिवपिंड घेतली, त्यांची पूजा अर्चा केली तरी सुद्धा चालेल. आपण जेजुरीला भगवान शिवांच्या शिवलिंगाचीही तिथेही पूजा केली जाते. खंडोबाचे टाक जरी असतील ना तर त्यांचीही पूजा केली तरी सुद्धा चालेल. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवी आणि कुलदेवताचे टाक किंवा मूर्ती किंवा फोटो असलाच पाहिजे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्यांच्या मूळ स्थानी जाऊन आपल्याकडून सेवा होत नाही, म्हणून आपल्याला ही सेवा करायची असते. रोज तुम्ही फुलं, हळदी खंडोबांना भंडारा अर्पण करा. जर तुम्ही अर्पण करून रोज सहा ते सात दिवस तशी पूजा केली तर खंडोबाची आरती म्हटली तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही पूजा त्यांची करू शकता, सेवा करू शकता. पण मनामध्ये इच्छा असेल तर तुम्ही खंडोबाचा घट आहे तो पण तुम्ही बसवू शकता आणि अखंड दिवा सुद्धा लावू शकता. जसे मी नवरात्री सांगितलं होतं की बस बऱ्याचशा ताई घट बसवत नाहीत, तर तुम्ही अखंड दिवाही लावू शकता. जसं आपण नऊ दिवस लावता लावत होतो तसा दोन डिसेंबर ते सात डिसेंबर पर्यंत चंपाष्टमीपर्यंत आपल्याला अखंड दिवा घरामध्ये लावायचा आहे. तर चला पाहूयात खंडोबा नवरात्रीमध्ये आता घटस्थापना कशी करायची. साधारणतः नऊ दिवसाचं नवरात्र असतं जे देवीच्या पूजेसाठी केलं जातं, पण खंडोबा नवरात्र हे सहा दिवसाचं असतं, ज्याचे कुलदैवत खंडोबा असतात. खंडोबा नवरात्रीत घटस्थापना कशी करावी, पंचमीला काय करावं आणि चंपाष्टमीला काय करावं याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. प्रथम घरातील ज्येष्ठ मंडळींना नमस्कार करून नवरात्रीची पूजा मांडणी करे करून घ्यायची. खंडोबा नवरात्रीची ही पूजा घरातील पुरुष किंवा महिला यापैकी कोणीही मांडू शकतो किंवा पती पत्नी दोघेही मिळून सुद्धा ही पूजा मा मांडू शकतील. घरातील मुलामुलींचे लग्न जुळण्यासाठी, आर्थिक समस्या आणि करिअर यासारख्या अनेक समस्या दूर होण्यासाठी कुलदेवतेची कृपा असणं खूप गरजेचं आहे. कुलधर्म कुळाचार हा केलाच पाहिजे. घटस्थापना आपल्या घरी होत नसेल तरीही आपल्या सर्वांचं कुलदैवत भगवान शंकर आहे, तर खंडोबा हे भगवान शंकरांचंच रूप आहे. म्हणून या नवरात्रीत खंडोबाचं मंत्र, ग्रंथ वाचन आणि पूजा नक्की करावी. दोन डिसेंबरला सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवघर स्वच्छ करावं. देवघरातील सर्व देवांना स्नान अभिषेक करून पूजा करावी. त्यानंतर देवघराजवळची जागा स्वच्छ करावी. ज्या ठिकाणी तुम्हाला घटस्थापना करायची आहे त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून घ्या. एक चौरंग घ्या, त्यावरती पिवळं वस्त्र अंथरा. आता त्यावरती श्री स्वामी समर्थ यांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. जर तुमच्याकडे खंडोबाचा फोटो असेल तर तो नक्की ठेवा.
चौरंगाभोवती रांगोळी काढा. श्री खंडोबा प्रसन्न, त्यानंतर माता लक्ष्मीची पावले अशी रांगोळी काढा. ओम काढायचा आहे, गोपद्म काढा, स्वस्तिक काढा. हे शुभचिन्ह तुम्ही रांगोळी म्हणून आवर्जून काढावी, तर ती आपण शक्यतो काढलीही पाहिजे. घटस्थापनेची सुरुवात दीपपूजनाने करा. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आणि दिव्या दिव्याला कुंकू, फूल, अक्षदा वाहून नमस्कार करायचा. आता विघ्नहर्ता गणरायाची पूजा करावी. त्यांच्यासाठी बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी घ्या. अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं अकरा वेळा पाण्याने, अकरा वेळा पंचामृताने किंवा दुधाने आणि परत अकरा वेळा पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा. त्यानंतर सुपारी जी आहे ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची. विड्याच्या पानावर किंचितसं तांदूळ टाकून ही सुपारी आपण तेथे गणपती बाप्पांचं स्थापना करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी तुमच्याकडे टाक नसतील तर गणपतीच्या शेजारी शिवलिंगाची सुद्धा पूजा केली तरीही चालेल. आता तुम्ही ज्या ठिकाणी गणपतीच्या शेजारी दोन विड्याची पाने ठेवून त्यांच्या त्याच्यावर सुद्धा थोडेसे तांदूळ ठेवून खंडोबा महाराजांची स्थापना करायची. टाकाची करू शकता किंवा मूर्तीची. त्याच ठिकाणी उजव्या साईडला आणि डाव्या साईडला सुद्धा दोन दोन विड्याची पाने ठेवून त्याच्यावर एक सुपारी, एक एक सुपारी ठेवायची आणि जणू काही उजव्या बाजूला सुपारी बाणाई आणि डाव्या बाजूची सुपारी म्हाळसा आहे अशा पद्धतीने त्यांच्या पत्नींची देखील स्थापना करायची. खंडोबा महाराजांचे टाक ठेवतो त्या टाकावरती या दोन्ही पत्नी नसतील त्याच वेळेस आपल्याला असे विड्याची पाने ठेवून त्यांची पत्नी महाराजांची पत्नी म्हणून त्यांची पूजा सुपारीची करायची आहे. जर टाकावरती असत्या दोघी तर नाही करायची. आता आपल्याला कलश स्थापना करायची आहे. एका तांब्या तांब्या घ्यायचा, त्या कलशाच्या सर्व बाजूने हळदी कुंकवाची बोटे लावून घ्यायची, ज्याला आपण नाम ओढून घेणे असे म्हणतो. नंतर या कलश कलशामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू, फुले, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची. या कलशामध्ये पाच विड्याची पाने किंवा पाच आंब्याची पाने लावून घ्यायची. एक नारळ शेंडीवरती येईल या पद्धतीने कलशावरती ठेवायचा. कलशाच्या मुखाशी आपल्याला लाल पिवळ्या रंगाचा धागा बांधायचा आहे, ज्याला आपण कलावा किंवा रक्षासूत्र म्हणतो. वासू किंवा नागाचे प्रतीक म्हणून या कलशाच्या मुखाशी धागा बांधण्याची पद्धत आहे. नारळाची जी बाजू पूजा मांडल्यानंतर आपल्याला समोर दिसणार आहे त्या बाजूने नारळावर हळदीचा टिळा आपल्याला तिथे गंध म्हणून नारळावरती लावायचा असतो. आता पाटावर किंवा चौरंगावर देवासाठी अंतरलेल्या पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाच्या आसनावर आपल्याला डा आपल्या डाव्या हाताला मंगल कलशाची स्थापना करायची असते. मंगल कलशाची स्थापना आपण जर आपल्या डाव्या हाताला केली तर बरोबर देवाच्या मूर्ती आपण त्यांच्या शेजारी ठेवत असतो, तर देवाच्या उजव्या हाताला मंगल कलश होतो.
तर काय करायचं, मंगल कलश ठेवण्यापूर्वी आपल्याला आपल्या डाव्या हातात त्या आसनावर एखादं ताट किंवा प्लेट ठेवायची. अगदी तुम्ही मध्यम आकाराची प्लेट किंवा ताट ठेवलं तरी पण चालेल. आणि त्या ताटामध्ये एक तुम्ही एकतर तुम्ही भंडारा पसरून घ्या किंवा भंडाऱ्याने पिवळे केलेले तांदूळ किंवा ज्याला आपण अक्षदा म्हणतो तर ते साधारण वाटीभर असे पिवळे केलेले तांदूळ त्या ताटामध्ये पसरून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपल्याला मंगल कलश ठेवायचा आहे. आता त्यानंतर तुम्ही घट बसवत असाल तर ज्या पद्धतीने आपण नवरात्रीला जस घट बसवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला खंडोबा महाराजांचा सुद्धा घट बसवून घ्यायचा आहे. घट बसवण्यासाठी टोपली किंवा एखादं ताट घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही माती घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्ही फक्त गहू सुद्धा ठेवू शकता प किंवा सप्तधान्य सुद्धा जे बाजारामध्ये मिळतं सात प्रकारचे धान्य किंवा घरामधून पण तुम्ही ते घेऊन त्यामध्ये ज्वारी, बाजरी, मका अशी वेगवेगळी सात धान्य घेऊन त्या टोपलीमध्ये मातीमध्ये आधी खाली माती टाका, त्याच्यावरती परत धान्य टाका, त्याच्यावरती परत माती टाका. अशा प्रकारे टोपलीमध्ये आपण हे धान्य ठेवायचं आहे. आता हे झाल्यानंतर बघा तेथेच आपल्याला एक शंख ठेवायचा आहे. गणपतीची स्थापना आपण अगोदर करून घेतलेली आहे. घंटी नाद करून घ्यायचा. आता आपल्याला आपली मेन पूजा म्हणजे खंडोबाची स्थापना करायची आणि खंडोबा महाराजांची पूजा करायची. यावेळेस आपल्याला आता या ठिकाणी खंडोबा महाराजांना चंदन अर्पण करायचं आहे किंवा हळद त्यांना अतिप्रिय आहे, हळद सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. आणि मग म्हाळसा आणि बाणाला सुद्धा हळदी कुंकू अर्पण करून एक एक फूल व्हा. त्यांना अर्पण करताना झेंडू, चाफा, गोकर्ण यापैकी कोणतेही फूल अर्पण करून त्यांना अक्षदा वाहून पूजा करायची आहे. पूजा करत असताना एकोट एकोट जय मल्हार अशी जयघोषणा करायची आहे आणि ओम श्री मार्तंड भैरवाय नमः, ओम नमः शिवाय हा मंत्र देखील म्हणायचा आहे. तर आपल्याला सहा दिवस असं काही नाही की सहा दिवसामध्ये घट हलवायचाही नाही. फक्त घटीचे आपण जे टाक ठेवणार आहे ते आपल्याला फक्त हलवायचे नाही. तुम्ही गणपतीची वगैरे रोज पूजा करू शकता. आता आचमन करायचं आहे. पूजेपूर्वी शुद्धीकरणासाठी नामजपांसह शुद्ध पाणी ग्रहण आचमन केलं जातं. भगवान विष्णूंच्या चोवीस नामांचा उच्चार करा. उजव्या हातात थोडंसं पाणी घ्या, एखादं फूल, हळद, कुंकू, अक्षदा आणि आता मनोमन खंडोबांचं स्मरण करून कुलदेवीला संपूर्ण कुटुंबासाठी संकल्प करावा. मी अमुक म्हणजे तुमचं जे गोत्र आहे ते सांगावं. गोत्रात उत्पन्न झालेली अमुक तुमचं नाव, नावाचा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला शमस्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ईश ऐश्वर्य प्राप्त वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव्य निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी आदित्यादी सकल गृहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निवारण्यासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्तिसेवा व सान्निध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथांचे संकल्प करीत आहे. मल्हारी सप्तशतीचा पाठ आपल्याला करायचा असतो, तर तो किती संख्येमध्ये करायचा आहे ते आपल्याला संकल्पामध्येच बोलायचं आहे आणि तोही आपल्याला पाठ करायचा असतो. आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला तामानामध्ये सोडायचं आहे. आता हे जे पाणी आहे ते अभिषेकाचं संकल्पाचं तुळशीला सोडून तुम्ही इतर कुठल्याही झाडाला ओतायचं आहे. यानंतर गणपती बाप्पा समोर गूळ खोबरे नैवेद्य म्हणून ठेवा. बाकी देवी देवतांना बेल दवणा, त्याचबरोबर काही ऋतुमानानुसार फळे ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुक्या खोबऱ्याची एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये भरपूर भंडारा भरून तो पूजेसमोर ठेवायचा. बाकी तुम्ही काही नाही ठेवलं तरी सुद्धा चालेल, पण बेल भंडारा आणि खोबऱ्याची वाटी हे मात्र नक्की ठेवा. त्यानंतर तेथेच विड्याची दोन पाने ठेवून त्याच्यावर आपल्याला विड्याचे साहित्य म्हणजेच खारीक, सुपारी, खोबरं, बदाम, हळकुंड हे सर्व विड्याचे साहित्य सुद्धा ठेवायचं असतं. हळकुंड ठेवताना ते नेहमी लेकूरवाळं ठेवायचं असतं. यानंतर शारदीय न नवरात्रीप्रमाणे खंडोबा महाराज नवरात्रीला सुद्धा आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो. पूजा झाल्यावरती पहिल्या दिवशी घटावर आपल्याला विड्याच्या पानांची माळ बांधायची आणि आता उपवास करायचा असतो. तर आता उपवासाच्या बाबतीत सांगायचं झालं तर उपवास कसा करायचा आहे, तर मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून ते चंपाष्टीपर्यंत म्हणजे उपवास करायचा. दोन्ही वेळेचा उपवास करायचा असतो. म्हणजे एकदा तुम्ही घटस्थापनेला या उपवासाला सुरुवात केली तर तुम्ही चंपाष्टीलाच हा उपवास सोडायचा. उपवासासाठी तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता, फळांचे ज्यूस किंवा फळे घेऊ शकता. बाकी भगर तेवढी यामध्ये खाता येणार नाही, कारण जेव्हा महादेवांचे आपण व्रत वैकल्य करतो तेव्हा सुद्धा आपल्याला भगर खाणे वर्ज्य आहे असं सांगितलं जातं. या व्रतामध्ये सुद्धा आपल्याला सहा दिवस भगर अजिबात खायची नाहीये, हे मात्र लक्षात ठेवा. खंडोबाच्या नवरात्रीत आपल्याला रोज पुढील मंत्र म्हणायचा आहे, किमान एकशे आठ वेळी तरी म्हणा. तर पाहूयात, ओम श्री खंडेराया मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र तुम्ही रोज एकशे आठ वेळा तरी किमान म्हणा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एकोट एकोट जय मल्हार. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. हर हर महादेव. मैत्रिणींना व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.